हुडहुडी भरणाऱ्या थंडीतही आज इचलकरंजी हाफ मॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तेरा महिन्याच्या बालकापासून ते ऐंशी वर्षाच्या वृद्धापर्यंत तब्बल अडीच हजार स्पर्धक या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले होते. स्पर्धेचं उत्तम नियोजन केल्यानं स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी मुख्य मार्ग गर्दीनं फुलून गेला होता. या स्पर्धेमध्ये एकवीस किलोमीटरच्या एकसष्ट वर्षावरील गटामध्ये लक्ष्मण आमणे यांनी प्रथम क्रमांक पटकावला.
इचलकरंजी रनर फाउंडेशन आणि I am fit sports क्लबच्या वतीनं दरवर्षी इचलकरंजी हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं जातं. हे स्पर्धेचं पाचवं वर्ष आहे. या स्पर्धेसाठी आज सकाळी हुडहुडी भरणाऱ्या थंडीतही पहाटेपासून स्पर्धक राजवाडा चौकात जमले होते. यामध्ये तेरा महिन्याच्या बाळापासून ऐंशी वर्षाच्या वृद्धांपर्यंत तब्बल अडीच हजार स्पर्धकांचा समावेश होता. सुरुवातीला वॉर्मअप झुंबा डान्स झाल्यावर महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, महेश शेळके, संतोष शेळके यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झेंडा दाखवून स्पर्धेला प्रारंभ झाला. राजवाडा चौक ते साजणी या मार्गावर पाच, दहा आणि एकवीस किलोमीटर अशा तीन गटात ही स्पर्धा झाली. स्पर्धेचं नेटकं नियोजन आणि ठिकठिकाणी स्पर्धकांसाठी पाणी, शक्तिवर्धक पेय, फळांची व्यवस्था करण्यात आली होती. स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धा पाहण्यासाठी नागरिक रस्त्यावर उतरल्यानं मुख्य मार्ग गर्दीनं फुलून गेला होता. विशेष म्हणजे या स्पर्धेसाठी तेरा महिन्याच्या बाळाचीही नोंदणी करून ते प्रत्यक्ष स्पर्धेत सहभागी झालं होतं. तर अनेक महिला आपल्या लहान बाळासह सहभागी झाल्या होत्या. एकूणच ही स्पर्धा अनेकांना नवी ऊर्जा देणारी ठरली.
Three, two, one, let's go! All the best.
या स्पर्धेतील एकवीस किलोमीटरच्या एकसष्ट वर्षावरील गटात लक्ष्मण आमणे यांनी प्रथम क्रमांक तर रजनीकांत पाटील द्वितीय आणि राधेश्याम भुतडा यांना तृतीय क्रमांक मिळाला. याचबरोबर तीस वर्षापर्यंतच्या गटात आदेश कांबळे, पंचेचाळीस वर्षापर्यंतच्या गटात राहुल शिरसाट, साठ वर्षापर्यंतच्या गटात श्रेणिक पाटील यांनी प्रथम क्रमांक मिळवला. महिलांमध्ये तीस वर्षापर्यंतच्या गटात धनश्री जाधव आणि पंचेचाळीस वर्षापर्यंतच्या गटात जिया गफार या प्रथम आल्या. दहा किलोमीटरच्या स्पर्धेत तीस वर्षापर्यंतच्या गटात संकेत गुरव, पंचेचाळीस वर्षापर्यंतच्या गटात अभिजित देशपांडे, साठ वर्षापर्यंतच्या गटात नितीन वाघमारे तर एकसष्ट वर्षावरील वयोगटात दत्तात्रय कुलकर्णी प्रथम आले. महिलांमध्ये तीस वर्षापर्यंतच्या गटात दिव्यानी लायकर, पंचेचाळीस वर्षापर्यंतच्या गटात डॉक्टर नंदिता जोशी, साठ वर्षावरील गटात दीपा तेंडुलकर प्रथम आल्या. स्पर्धा यशस्वीतेसाठी नितेश पाटणी, गोरखनाथ सावंत, सुमित लाहोटी, उदय मेटे, संदीप मोघे, भरत केटकाळे, महेश मेटे, अभिजित मांगलेकर, विनायक खोत यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.